News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मध्यरात्री घरांवर दगडफेक, रहिवाशात भीतीचा कहर. निखिल वारे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षकांना निवेदन सादर. सातत्याने होणाऱ्या हल्ल्यांमागे कोणाचा हात? शहरातील निर्मल नगर, पत्राचाळ, रो हाऊसिंग, गाडेकर चौक परिसरात मध्यरात्री सुरू असलेल्या अज्ञात दगडफेकीच्या घटनांनी नागरिकांच्या झोपेचा खोळंबा केला असून परिसरात भीतीचं वातावरण गडद झालं आहे. या दगडफेकीत घरांचे पत्रे फाटले, काचा फुटल्या आणि डोक्याला इजा होण्याचा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर प्रकाराच्या निषेधार्थ माजी नगरसेवक निखिल वारे यांच्या नेतृत्वाखाली रहिवाशांनी तोफखाना पोलीस निरीक्षकांना निवेदन देत कारवाईची मागणी केली. यावेळी नगरसेवक राहुल गोणे, आरती परदेशी, अंबिका गंगीशेट्टी, उषा औटी, कृष्णा शिंदे, वैभव साळवे, अरुणा कांबळे, कमल आडेप व राऊत आदी उपस्थित होते. दररोज मध्यरात्री दगडफेक होत असून लोक भीतीपोटी झोपेतही सावध राहत आहेत. हा प्रकार केवळ एक शरारत नसून सामाजिक अशांततेचा प्रयत्न आहे, असे स्पष्ट शब्दात निखिल वारे यांनी सांगितले. पोलिसांनी तातडीने गस्त वाढवून अज्ञात हल्लेखोरांना ताब्यात घ्यावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा रहिवाशांनी दिला आहे.
निर्मलनगर परिसरातील पत्राचाळीमध्ये गेल्या 10-15 दिवसापासून रात्रीच्या वेळी दगडफेक केली जात आहे. या दगडफेकीमुळं परिसरातील नागरिक अत्यंत दहशतीखाली आहेत. तसेच या वसाहतीमध्ये सुमारे 25 वर्षापूर्वीची वसाहत आहे आणि सिमेंटचे पत्रे असल्यामुळं दगडफेकीमुळं पत्र्यांचं देखील तुटून नुकसान होत आहे. आज आम्ही तोफखाना पोलीस स्टेशनचे निरीक्षक माननीय खोकरे साहेब यांची भेट घेतलेली आहे. तर तत्काळ हे जे कोणी समाजकंटक आहेत त्यांचा तातडीने शोध लावावा, त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी आमच्या शिष्टमंडळाच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे.
आम्ही राहणार पत्र्याचाळीत निर्मल नगर. आज 15 दिवस झाले तर आमच्या इकडे रोज रात्रीचे 1 ते 2:30 वाजेपर्यंत किंवा 3 वाजेपर्यंत रोज दगडं येते आणि आमचे पत्रेच्या पत्रे असल्यामुळे त्याची आम्हाला भीती वाटते. ते पत्रेचे पत्रे फुटून घरात सुद्धा दगडं येतात, म्हणून आम्ही आज पोलीस चौकीला निवेदन देण्यासाठी वारे साहेबांना घेऊन इथे आलेलो आहे. आज 15 दिवस झाले आम्ही दहशतीखाली वागतोय. ही रोज आम्हाला संध्याकाळचं ही रोज आम्हाला तकलीफ आहे. तुम्ही बोला थोडंसं.
आम्ही राहणारे निर्मलनगर पत्राचाळीतले, हातावरती पोटावरती लोक. सकाळी उठले की आम्हाला कामाला जावं लागतं, पण आज 15 दिवस झाले आम्हाला दगडं येतात, तिकडून येतं का तिकडून आम्हाला काही कळतच नाही. पोरं बी आमचे गस्त घालून बघतात, पण तो काही माणूस काही सापडत नाही. मुलगा आहे का माणूस आम्हाला काही कळतच नाही. आता आम्हाला फार त्रास होतोय. एखादा समजा आपण झोपेत असो, एखादा दगड आला पत्र्यावरून खाली पडो, एखादा काही इजा दुखापत झाली तर काय करणार मग? आम्ही वारे साहेबांच्या वतीने आम्ही कंप्लेंट केली. आता तुम्ही बघा म्हणून पुढचं काय. हां, thank you.